आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचे कोशिंबीरचे दोन प्रकार पाहणार आहोत. एक म्हणजे बीटची कोशिंबीर आणि दुसरी म्हणजे दुधीची. आता सगळ्यात आधी आपण बीटची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. एक मध्यम आकाराचा बीट घेऊन त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याची साल काढायची गरज असेल तर, किंवा तसाही घेऊ शकता, आणि त्याला नंतर किसून घ्यायचं आहे. तर साधारण एक वाटी बीट घेतलेले एका बाउलमध्ये, त्यामध्ये मीठ घालायचं, साखर घालायची आणि जिरेपूड घालायची, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. यासोबतच हिरवी मिरची घालायची बारीक चिरलेली, किंवा लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला कोशिंबीर खायला वेळ असेल किंवा लगेच खाणार नसाल तर मीठ लगेच घालायचं नाही यामध्ये, त्यामुळे कोशिंबीरला पाणी सुटतं. त्यामुळे जेव्हा कोशिंबीर खायची आहे त्यावेळेला मीठ घालायचं आणि हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर खूप सोपा प्रकार आहे हा कोशिंबीरचा. असंही बऱ्याच जणांना बीट तसंच खायला आवडत नाही, तर तेव्हा तुम्ही हा प्रकार बनवू शकता. दिसायला पण मस्त दिसते, चवीलाही छान लागते. तर यामध्ये दही घालून हे मी मिक्स करून घेतले. आता याला तुम्ही फोडणीसुद्धा करू शकता किंवा अशीही छान लागते खायला. फोडणी करणार असाल तर तेलामध्ये थोडं जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग घालायचं आणि त्याची फोडणी यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. तर इथे अगदी सोप्या पद्धतीने आपली झटपट अशी बीटची कोशिंबीर तयार झालेली आहे. यानंतर आपण दुधीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप कमेंट्स आलेल्या होत्या की दुधीची कोशिंबीर कशी बनवायची ते दाखवा म्हणून. तर त्यासाठी आपल्याला एक लहान आकाराचा दुधी घ्यायचा. कोशिंबीरसाठी दुधी घेताना थोडासा कोवळा असणारा दुधी घ्यायचा आणि शक्यतो ताजा ताजाच वापरायचा, खूप जास्त दिवस झालेला दुधी वापरायचा नाही. दुधी स्वच्छ धुवून त्याची साल काढायची आणि मग त्याला या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे. जेव्हा कोशिंबीर बनवायची त्याच वेळेला दुधी किसून घ्यायचा. कोशिंबीर किंवा कुठलाही पदार्थ बनवायचा असेल, खूप आधीच जर तुम्ही दुधीला किसून ठेवलं तर त्याचा रंग काळा पडतो, त्यामुळे आधीच किसून ठेवायचं नाही. आता आपला दुधी किसून झालेला आहे, त्याला आपल्याला ब्लांच करायचे. त्यासाठी गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये मीठ घालायचं आणि पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आपल्याला. पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की किसून घेतलेला दुधी यामध्ये घालायचा आणि फक्त एक मिनटंच याला या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि लगेच काढून घ्यायचं. आता तोपर्यंत दुसरीकडे एका भांड्यामध्ये आपल्याला थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये बर्फ घालायचं किंवा फ्रीजचंही घेऊ शकता आणि लगेच आपल्याला एका मिनिटात हा जो दुधी आहे काढून घ्यायचा. जसं आपण पालक ब्लांच करतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा दुधी ब्लांच करून घ्यायचा. यामुळे कोशिंबीरमध्ये तो चवीलाही चांगला लागतो आणि काळाही पडत नाही. आता अशा पद्धतीने बघू शकता या थंड पाण्यामध्ये मी याला टाकलेले, म्हणजे त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती पूर्णपणे बंद होते आणि तो ओव्हर कुक होत नाही. दुधीमध्ये हलकासा बाईट राहायला हवा, त्याला हलकासा क्रंच राहायला हवा, खूप जास्त शिजवायचं नाही आपल्याला त्याला. अशा पद्धतीने याला आता या थंड पाण्यातून काढून घ्यायचं आपल्याला, त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं.
आता आपला दुधी कोशिंबीरसाठी तयार आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला एका बाउलमध्ये दही घ्यायचे. तर साधारण दीड कप एवढं दही घेते मी. त्याला आपण चांगलं फेटून घेऊयात. शक्यतो दही ताजं वापरायचं, कुठलीही कोशिंबीर असो. यामध्ये थोडंसं मी पाणी घालते, खूप घट्ट झालेलं आहे हे. आता यामध्ये आपण जिरेपूड घालूयात, काळं मीठ घालायचे, थोडी लाल मिरची पावडर घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचे. मीठ आपण अगोदरही घातलेलं आहे, गरज वाटली तर साधं मीठ आणखी तुम्ही यामध्ये घालू शकता. काळं मीठ देखील घातलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार हिरव्या मिरचीचा वापर करू शकता किंवा थोडासा चाट मसाला देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हे छान मिक्स झालेलं आहे, दही छान झाले, फेटून झालेले मस्त. आता जो ब्लांच करून घेतलेला दुधी आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी आहे दुधीची कोशिंबीर बनवणं, खायला मस्त लागते. बरेच जण दुधीची भाजी खात नाहीत, तर त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये दुधी खाणं खूप चांगलं असतं, तो थंड असतो. तर उन्हाळ्यामध्ये ही कोशिंबीर तुम्ही नक्कीच बनवायला हवी. तर इथे पाहू शकता एकदम मस्त झटपट आणि खूप टेस्टी लागणारी दुधीची कोशिंबीर तयार आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.